हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. हे मी खूप सारं शॉपिंग केलं होतं आणि अहमदाबादवरूनच केलेलं होतं आणि कराडचा ॲड्रेस दिलेला. तर आता गणपती बाप्पाचं म्हणजे माझे बाहेर ब्लॉक राहिलेले होते ते मी सगळे टाकते. तर बघा आता म्हणजे कराडमध्ये एवढं डेकोरेटचं सामान वगैरे आलं होतं ना, आणि आपलं लोणावळ्याच्या घाटामधलं एवढं मस्त व्ह्यू होतं आणि कात्रजचं हे होतं ते घाट वगैरे एवढं सुंदर होतं ना हे. आणि गावाला खूप पाऊस पडत होता गणपतीच्या वेळेस पण, आणि आत्ता पण पडतोयच. तर माझा मुलगा घ्यायला आलेला गाडीतून. आणि म्हणजे घर बंद असल्यामुळे एवढं साफसफाईचं हे होतं ना, बासच. तर म्हणजे 4-5 दिवस असेच एक वीक तर निघूनच जातो, भांडी घासण्यात, पडदे धुण्यात, घराचे सगळे हे करण्यात, सगळं हे होऊन जातं. नंतर ना आम्ही थोडं हे करून आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. तर गणपती बाप्पाचं हे सगळं किती सुंदर सगळं आलं, असं वाटतं दिवाळी आहे की काय. हे बघा, मस्त होतं हे सगळं शॉपिंग चालू होतं गणपती बाप्पाचं. तर आम्ही दोघं पण खूप म्हणजे भूक लागलेली होती आणि म्हटलं चला जाऊया, जाऊन येऊया जरा. तर दोघं पण आम्ही गेलेलो बाहेर. तर मिसळपाव घेतली होती. आपल्या महाराष्ट्रामध्ये आलं तर मिसळपाव नाही खाल्ली तर काय खाणार तुम्ही? <laughs> एवढं मस्त मिसळपाव होती ना, मस्त असं हा छान तिखट तिखट ही मिसळपाव खायला घेतलेली. नंतर इडली सांबार घेतलेलं होतं आणि नंतर मोमोज घेतलेले होते. इतकी भूक लागली होती ना त्याला आणि मला. इथे अहमदाबादमध्ये रात्री आता मी 1 वाजता एडिट करते, तरी पण फटाक्याचा आणि कशा कशाचा आवाज येतोय बघा. <laughs> लोकं काय इथं झोपत नाहीत. हे गणपती बाप्पाचं थर्माकॉलचे मंदिर आणि हे सगळं विकायला गणपती बाप्पाचं टेबल एवढं सुंदर सुंदर इथं हे विकायला आले होतं. हे छोटू बाप्पा वगैरे इतकं सुंदर वाटत होतात, मस्तच होतं हे. किती सुंदर सुंदर बाप्पा होते इथे. आणि गणपती बाप्पाचं डेकोरेटचं तर काय वेगळंच, जेवढं तुम्ही कराल तेवढं कमीच आहे. एवढं मस्त मस्त डेकोरेटचं पण सामान आलं होतं बाप्पाचं. माझा मुलगा दाखवत होता, म्हणतो मम्मी बघ ॲनिमलवरचे पण आहेत, किती सुंदर सुंदर बाप्पा आहेत. हे गोलू मोलू बाप्पा आहेत <laughs> दगडूशेठ. आणि आम्ही कायम दगडूशेठच घेतो. त्याच्या म्हणजे असं कधीच आम्ही दुसरा गणपती बाप्पा बसवला नाही, आम्ही तोच बसवतो कायम दगडूशेठच. आणि हे पार्सल आता मी दाखवते तुम्हाला.
खूप मस्त म्हणजे छान होतं. थोडं आवडलं, थोडं नाही आवडलं. काय काय होतं बघा. हे चॉपिंग पॅड होतं, स्टेनलेस स्टीलचं होतं, SSचं. घे असंच घेतलं म्हटलं मुलांना. मला तर मी तर चाकूनी सगळं हातावरतीच हे करते, पण हे स्टील छान होतं. माझ्या बहिणीचे इथे मी बघितलेलं आणि मी इथे एक्झिबिशन बघितलेलं, पण खूप महाग होतं आणि मोठं होतं. मोठं म्हणजे आणि हे छान होतं, असं मुलांना व्यवस्थित हे करता येईल असं होतं हे. नंतर हे दुसरं आता हे आहे, हे बघा, हे चिटकवलेले होते, 2 बॉक्स होते. हे समय होत्या, जे वाटका टाईप होतं ते मी नंतर तुम्हाला सगळं व्यवस्थित गौरी गणपतीमध्ये ठेवून तेव्हा दाखवेन की मस्त होतं हे समय. अशा मध्यम, छोटी, मोठी अशा 6 होत्या, एका ह्याच्यामध्ये 3-3 असं होतं हे. मस्त होते हे समय पण. हे बघा, हे असं वाटी टाईप. आणि असं दिसायला पण खूप छान वाटत होतं असं. तर या 6 होत्या. आणि पुण्यामध्ये पण मी समय घेतले होत्या 2, असं 4च्या साईड घेतलेला, ते पण मी तुम्हाला दाखवलेलंच होतं मध्ये. सांगते बाप्पाचं करल तेवढं कमीच आहे, एवढं सुंदर सुंदर म्हणजे हे होतं ना. हे बघा, एक असं तिन्ही लावून दाखवते तुम्हाला, म्हणजे समजेल की हे बघा, हे असं होतं. एक छोटीवाली मध्यम जे होती आणि एक मोठी होती. आणि पॅकिंग वगैरे पण बघा, पुन्हा व्यवस्थित म्हणजे असंच ठेवून टाकायला. ह्याच्यामध्ये पण तेच होतं. हे बघा, 6 असे बाऊल होते. बाऊल वगैरे एकसारखेच होते, फक्त ते मध्ये जे सपोर्ट होता कांड्यांचा ते छोट्या मोठ्या आणि मध्यम असे होते. नाही तर ते वरती आणि वरती आणि खाली असं ते सपोर्ट त्याचा एकसारखाच होता सर्वांचा. हे बघा, छान होतं, पण लगेच खराब होईल असं होतं हे, म्हणजे असं आहे. एवढं पण हे व्हायचं असं नव्हतं हे. हे मला वाटलं बनाना असं वगैरे असं असं खरोखर रिअलमध्ये, म्हणजे रिअलवाला नाही, असं रिअलमध्ये दिसेल असं, असं झाड असेल प्लास्टिकचं किंवा असं बनाना वगैरे असेल, केळी वगैरे, तर हे तर 3D ह्याच्यामध्ये दिलं होतं. काय बोलायचं, <laughs> ऑनलाईन म्हणलं असंच. हे टी लाईट कॅन्डल घेतलेले मी, 50 चालू होते मला.
हे कशा कशासाठी घेतलं आहे ते मी नंतर तुम्हाला गौरी गणपती वेळेस दाखवेन. हे एक पार्सल आलं होतं. हे माझं अहमदाबादला पण आहे, पण तिथून नाही आणता आलं मला, कारण इथे म्हणजे कराडात येईपर्यंत त्याचे पग चुरा झाला असता. मग इथे हे केलं मी, इथे गॅलरीमध्ये ओपन करते, तर ह्याच्यामध्ये हे दिलं आहे सुक्कं हे गवत, त्याच्यामुळे. हे बघा, काचेचं सिरॅमिक आहे हे, छान होतं हे पण. हे बघा, आपल्या इकडे एवढा पावसाळा आहे ना, एवढं म्हणजे थंडी वगैरे आणि एवढं वातावरण जबरदस्त आहे, आणि इथे एवढी गरमी आहे, राहू शकत नाही, एवढी गरमी आहे इथे जबरदस्त. आता एडिटिंग करताना सर्व बंद करावं लागतं, नाहीतर आवाज येतो ना, म्हणून तर मी रात्रीचं करते. तर पूर्ण फॅन वगैरे बंद आहे तर अशी गरमी झाली जबरदस्त. <laughs> आणि रात्रीचं एडिट करताना व्हॉईस आणि हे पण छान आवाज वगैरे येतो आणि बॅगचा आवाज येत नाही, छान वाटतं हे रात्रीचं हे करताना. हे बघा, हे असं दिसतंय आहे की नाही मस्त. हे तीन होते बघा, हे असेच होते, हे तिन्ही पण असे मिळून सहा होते. मराठीमध्ये म्हणतात ना, चढता क्रमांक उतरता क्रमांक <laughs> असं होतं. बरोबर आहे का काय माहिती, आता खूप दिवस झालं हा शब्द एकदम तोंडात आला आहे, पण बरोबर आहे की नाही सांगा मला, चढता क्रमांक उतरता क्रमांक. किती सुंदर वाटते बघा. हे एक आलं होतं, पण नुसतं दिसताना छान छान दिसलं, पण काही बरोबर नव्हतं हे. तर परत आता म्हणलं कधी हे करायचं म्हणून हे केलं मी, पण ठीक होतं, मस्त होतं. म्हणजे असं पण नाही की पूर्ण फेकून देण्यासारखं, छान होतं हे पण. हे बघा, हे असं झालेलं होतं. आणि बायकांना नुसतं घर सजवण्याचं एवढं येडं असतं ना, माणसांना एवढं नसतं एवढं बायकांना वेड असतं घर सजवायचं. छान वाटतं पण. हे बघा, 56 भोगची थाळी घेतलेली होती मी फर्स्ट टाईम, मस्त वाटली. पण देवाला असं वाटीमध्ये आणि ह्याच्यामध्ये ठेवण्यापेक्षा ते छान होतं. आणि हे तर एवढं सुंदर होतं ना, बघा तुम्ही, खूप छान होतं हे. आणि ह्याचं पॅकिंग वगैरे पण खूप सुंदर आलेलं होतं आणि एकदम छोटू छोटू होतं, मस्तच होतं हे एकदम. पॅकिंग बघा किती सुंदर आहे, आतमध्ये वस्तू पण एवढी सुंदर होती ना, <laughs> छान होतं. हे बघा, आणि एवढे लेट ब्लॉग येतात कारण मीच एकटी म्हणजे शूट पण करते, एडिट पण करते, सगळं कामाचं वगैरे पण येऊन जातं. आता मुलगी पण लगेच आली आणि गेली, नाहीतर ती असले की जरा हे होऊन जातं एडिट करायला वगैरे आणि हे करायला टाकते, पण खूपच लोड होतो मग, त्यामुळे लेट होतात मला माझे ब्लॉग वगैरे असं फेस्टिवल वगैरे असले की टाकायला आणि तिकडे हे गेलं की <laughs> उशिरा आलेत माझे सगळे ब्लॉग, सॉरी. <laughs> हे बघा किती क्यूट आहेत पाय, येलो आणि रेड होते, लाल आणि पिवळे कलरचे. हे बघा आहेत ना मस्त. तर आता हे दुसरं एक खोलते. हे तर खूपच सुंदर होतं, हे शोसाठीच मी घेतलेलं होतं. इतकं छान वाटत होतं, असं वाटत होतं नुसता कप आपण हँग केलं की काय आणि त्यातून दूध वगैरे पडतंय असं दाखवलेलं, छान होतं हे पण. हे बघा. आणि कशी वाटली माझी शॉपिंग वगैरे नक्की सांगा मला. हे सगळी शॉपिंग मी दाखवते. आणि माझे चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि माझे चॅनल कसे वाटतात व्हिडिओ ते पण नक्की सांगा मला. आणि माझा दुसरा चॅनल आहे Varsha life beautiful, Hindi channel आहे, त्याला पण सबस्क्राईब करा आणि फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. हे बघा, हे लांबून असं वाटतं ना कपातून असं दूध पडतंय खाली, इतकं सुंदर होतं ना, मस्त होतं. आणि हे आपल्याकडे आता खूपच ह्याच्यामध्ये म्हणजे सगळ्यांच्या घराघरात हे धाग्यामध्ये हे सगळं बनलं जातं आपल्या इकडे. गणपती बाप्पा, तोरण वगैरे. हे एक मी हे घेतलं होतं. हे बघा, धुतला तरी छान दिसेल असं होतं हे, मस्त होतं हे पण. कशी वाटली माझी शॉपिंग नक्की सांगा मला. हे आपल्या इथे कसं आपण हळदी कुंकू करतो ना, सगळ्यांना बोलवतो, तर ते हे मला हळदी कुंकवाचं एवढे मस्त भेटलेलं होती वस्तू. आपण रांगोळी भरून ठेवायचं आणि त्याच्यात असं लिहायचं, हळदी कुंकू लिहिलेलं होतं. हे भरून नुसतं ठेवायचं. हे रेडीमेड रांगोळ्या सगळ्यांच्याकडे असतील, पण हे मला भेटलं त्यामुळे जो एवढं भारी वाटलं ना, तर हे मी भरून ठेवलेलं. कुठं ठेवलं ते काय ते मी नक्की तुम्हाला पुढे दाखवेन. हे बघा किती सुंदर आहे बघा हे हळदी कुंकू असं हे केलेलं आहे आणि ते रांगोळी वगैरे केलेलं होतं. हे दुसरं आहे आता.
हे शंख टाईप हे होतं, दिव्यांचं होतं. ह्याचं पॅकिंग बघा कसं आलेलं जबरदस्त. तुटता तुटत नव्हतं हे पॅकिंग, एवढं हे होतं. नंतर हे छोटूसे पावले आलेले होते. <laughs> किती क्यूट आहेत. कसं वाटलं माझं शॉपिंग नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. बाय.